नमस्कार, मी मानसी वाघ, Mansi's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज जी मी रेसिपी बनवली ना ती म्हणजे भाजणीचं थालीपीठ. आता पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि या सीझनमध्ये मस्त गरमागरम असा नाश्ता भेटेल तर मग वेगळीच मजा येते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आता या ठिकाणी मी भाजणीचं जे तयार करून घेतलेले पीठ ते मी पीठ घेतलेलं आहे. ते तुम्हाला डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल्समध्ये माहिती मिळेल. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते, चिमूटभर तिखट आणि चिमूटभर हळद, आपला लसणाचा ठेचा आणि ओवा घालते. थोडी अर्धी वाटी जी छोटा बाऊल आहे ती तीळ घेतलेली आहे आणि बारीक कापलेला कांदा आणि बारीक कापलेली कोथिंबीर. कांदा आणि कोथिंबीरशिवाय आपलं थालीपीठ होणारच नाही. आता काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला जसं आपण चपातीचा डो बनवतो तसा डो बनवायचा आहे. आता या प्रकारे मी मळून घेतलेला आहे, मस्त असा डो तयार झालेला आहे. जास्त कडक पण नाही आणि जास्त नरम पण नाही. आता काय करायचं आहे, बारीक जो कॉटनचा आपला रुमाल आहे तो रुमाल ओला करून त्यावर पाणी टाकून आपल्याला जेवढा डो लागतोय तेवढा डो घ्यायचा आणि पाणी टाकून आपल्याला हे जे पीठ आहे ते थापटून घ्यायचं आहे रुमालावर. आता ह्या प्रकारे तुम्ही थापटू शकतात. तुम्हाला ज्या साईजची थालीपीठ आवडेल ते तुम्ही बनवू शकतात. आता यावर काय करायचे, थोडं पाणी टाकून आपल्याला हे पसरवायचे आणि आता वरून तीळ घालते आणि खड्ड्यांशिवाय आपलं थालीपीठ होणारच नाही, तर खड्डे ते तयार करून घ्यायचे त्या यावर. आणि तवा तापल्यानंतर आपल्याला जे हे थालीपीठ आहे ते तव्यावर टाकून घ्यायचं आहे या प्रकारे. आणि थालीपीठच्या अवतीभोवती ना आपल्याला तेल टाकायचे. तेल टाकून मस्त असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि थालीपीठची जी भाजणी आहे त्याचा असा खमंग असा वास आहे ना तो घरभर पसरतो. आता दोन्ही साईडून आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे, मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तयार आहे आपलं भाजणीचं थालीपीठ, मस्त खमंग आणि खुसखुशीत असं झालेलं. आता प्लेटिंग तयार करून घेते. मस्त असं शेजवान चटणी आणि आपली दही, दहीसोबत ही खाण्यात वेगळीच मजा आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.